हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही आलेलो आहे बाजार करून. हा बघा आमचा रोड कसा झालेला आहे. चला, हे बघा. हे बघा आमच्या इथला बंगला खूप छान आहे हा. आतमध्ये पण. आणि हा आमचा कॉर्नर आलेला आहे. आम्ही आता वळत आहोत. हाय करा.
हाय.
वळता वळता हाय करा. रस्ता खूप अवघड आहे हो आमच्या इथला, काय सांगायचं. आणि त्यात <laughs> त्यात पाऊस पण झालाय खूप.
घाटी एरिया आहे.
आम्ही गेलो त्यावेळेस पाऊस नव्हता, आता खूप झालेला आहे. त्यामुळे रस्ता खूप आणि आपण दिसला का? ही आमच्या इथली पाण्याची विहीर आहे. हे बघा, हे आमचं गणपती मंडळ. इथे जेव्हा गणपती बसेल त्यावेळेस दाखवीन मी व्हिडिओ. चला घरी जाऊया, बघूया काय काय भाजीपाला आणलाय. आलेलो आहे जवळच, आपल्याच इथं एरियामध्ये आलेलो आहे आता. ते एवढं आहे की घाण खूप आहे, त्यामुळे टाइम लागतो. हे बघा ना, दिसला का किती खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे लवकर गेलो होतो, ऊन पडलेलं होतं मागाशी, पण आलो त्यावेळेस व्हायचं ते झालंच. खाली उतरू का हो? नको ना. हा रस्ता झाला तर खूपच चांगलं आहे. आमच्या इथले कोरेगावमधले कोणी ग्रामपंचायत सदस्य बघत असेल तर बघून घ्या, एवढं काम करा आमचं. माऊली काल घेतलं होतं. चला, हे बघा मी काय काय आणले. पहिले तर मुलांना केक, त्यानंतर एक ब्रेड, कचोरी पण आणली तिकडे बाबाला आणि हर्षूला. ही आहे कोथिंबीर, थोडा वेळ ठेवायची अशीच, मग निवडायची. पावसाचं पाणी ही अजून एक आणलेली आहे, तर स्वस्त आहे त्यामुळे वड्या वगैरे बनवायला. तर ही आता थोडा वेळ अशीच ठेवायची, मोकळी करून सोडून ठेवायची म्हणजे व्यवस्थित राहते. हे बघा, मोकळी करून ठेवली मी सोडून, म्हणजे त्याची गाठ वगैरे सोडून ठेवली सगळी.
हे ब्रेडचं नाही ना तिकडे फ्रीजवर ठेवा. त्यानंतर ही मेथी आणलेली आहे, ही नाही आहे ओली, त्यामुळे ही अशीच ठेवणार आहे, एकच आहे. त्यानंतर मुलांच्या शापूची भाजी, ती पण ओली नाही आहे. कोथिंबीर जास्तच ओली आहे, त्यामुळे ते दाट असते ना, त्यामुळे ती ओली असते जास्त. आणि हे आहेत बटाटे. काढून ठेवते मी. चला आता दुसऱ्या पिशवीत काय बघूया. बघा, हा डबा आणलेला आहे मी. मागच्या गुरुवारी पण एक आणला होता, तो कोथिंबीर ठेवायला झाला आहे किंवा हा कोथिंबीरला करेल, आणि दुसरा कसली पण भाजी वगैरे ठेवायला हा एक आणलेला आहे. बरा पडतो हे, पॅकिंग राहतं त्यामुळे फ्रीज पण घाण नाही होत पिशव्यांनी. आणि हे एक आणलेलं आहे, हे पण फ्रीजमध्येच ठेवणारे. मिरची वगैरे माझी एक्स्ट्रा असते, त्यामुळे मिरची, लिंबू, आलं त्यासाठी हे पण छान आहे. हा आहे कोबी. त्यानंतर हे ॲपल, ते पण मोकळे करून ठेवते, कारण पावसाचं पाणी पडलं होतं ना, ओले झाले होते सर्व, ते पण असेच ठेवणार आहे सुकायला. आणि हे आहे गवार. हा आहे फ्लावर. काकडी, काकडी लागते आमच्या घरी, त्यामुळे थंडी असो उन्हाळा असो कोणत्याही ऋतूमध्ये आणायलाच लागते. ही आहे काकडी 1 किलो. आमच्या इकडे 20 रुपये किलो आहे, तुमच्या इकडे कशी नक्की कमेंट करून सांगा. ही आहे स्वीट कॉर्न. हे जर आणले नाही तर बाजार आणल्यासारख्या वाटत नाही, त्यामुळे ही स्वीट कॉर्न हे आवडतात आम्हाला सगळ्यांनाच, त्यामुळे याची यावेळेस मी भजी ट्राय करणार आहे. आणि हे टोमॅटो आता याच्यातच ठेवते, म्हणजे तिथं मला व्यवस्थित ठेवता येईल, सगळं पांगणार नाही, जागा नाही ना, त्यामुळे हे धुवायचं आहे. पण मग काय नाही, आपण असंही टोमॅटो हे ते धुवूनच घेतो ना, तसं काही प्रॉब्लेम नाही.
हे आहे टोमॅटो. लिंबू पण आणलेत. एवढेच आणलेत, आठवडाभर पुरेल एवढेच. हे झाले टोमॅटो वगैरे. आणि आता भेंडी राहिली. भेंडी कुठे ठेवू? हे बघा भेंडी. आमच्या इथं भेंडी लवर खूप आहे. भेंडी जास्त लागते आमच्या इथं. खाली. स्वीटकॉर्नचे साल काढून ठेवू. हे बघा किती छान आहे. आता याचे चुलीवर भाजेल संध्याकाळी किंवा उकडणार नाही. चुलीवर भाजले की लगेच संपेल, त्यामुळे शक्यतो बघेन चुलीवरच भाजेल. कोणत्या न कोणत्या एकामध्ये फसून जातं मग. तर हे बघा ही कसं निघाले. हे दोन खूप छान आहे. नंतर मग हे बघा आता भाजीपाला मोकळा करून ठेवलेला आहे सगळा. आणि आता हा हर्षूला झोपवणार आता, कारण ती आता येईल तो 2:45 वाजले, त्याला झोपवायचं. मग हातेवर म्हणजे कोथिंबीर वगैरे सुकते, कोथिंबीर थोडी जास्त आहे ना त्यामुळे. बाकी तर काही नाही, फ्रीज साफ करून ठेवून द्यायचं त्याच्यामध्ये. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.